कमलेश.
दुपारचं वातावरण आहे आणि आता आम्ही चाललोय आंबे काढायला, ओसरीचे. ओसरी करायची आहे आम्हाला. आता आंबे काढायला जातोय. आंबे भेटतात की नाही बघूया आपण रानात जाऊन. आज आम्ही कुठनं ना कुठनं तरी नाही भेटलं तरी जुगाड करून आणणार, कुणाचं तरी चोरणार आज शंभर टक्के, पण आंबा आणल्याशिवाय राहणार नाही. का हो?
म्हणजे
<laughs> चला मग निघूया.
निघालात म्हणजे निघालात.
चला, जवळ आहे की लांब आहे अजून?
नाही, लांब आहे.
अडचणीतून गाडी जाल का आपली?
हो, जाईल.
आंबा चोरा आला पण तुम्ही पकडला ना,
जाईल जाईल.
गाडी डोक्यावर घेऊन पळायला लागेल. इथं पार्किंग करू का?
हा, ते बाय.
बस काय डन.
डन.
चला, आयडिया आले आपली, जागेवर आलोय. ह्या साईडला जायचं.
हम्म.
चला बाबा, सुरुवात तुम्ही करा. मला तर पहिलं गाडी फिरून लावू काय? हो गाडी काय आईला कोण आलं तर कुठं पळायचं? चला आलो आता. चावी खिशात ठेवायला पाहिजे, नाही तर जर आंब्याचा मालक आला तर बाकी पलताना काय खरं नाही. हे बघा तसं काय आमचंच रान आहे, असे बिंदास चाललेत पुढे. लय लांब आलो आम्ही आमच्या गावात. साधी गोष्ट नाही उन्हातनं चोरी करायची म्हणजे. दोन दिवस आधी पाऊस पडला, हीट भरपूर वाढले आहे. चला आता तिकडे बघूया आंबा भेटतात का. आंबा मिळणं हे गरजेचं आहे, त्यासाठी आम्ही आता आलो एवढ्या उन्हातून. काय बोलतो आईला करवंद तरी का पाहिजे? करवंद काय? हा बेचोली लाल झाली. ह्याच्यावर हात काय? ह्याला पण शाप हुलगा व्हायच्या, सोडायचं नाही म्हणजे तुम्हाला. आईच्या गावात आता पडलो असतो.
लय लांब आहे अजून, काटा आहे लय. तुम्हाला धरला आणि मला पण धरेल, वाकायला लागेल. अहो एवढ्या रानात ना आंब्याची गोण न्यायची म्हणजे साधा काम नाही. काय हो
आंबा सगळं पडलं रे.
पडलं नाही,
इथं पण होता आंबा.
आज न्यायलाच पाहिजे, नाही पचका झाला मग आपल्याला हसतील. काय हो आंब्याची गोणी ही न्यायलाच पाहिजे शंभर टक्के. गोड आहे, साखरेसारखी आहे बोलतो.
हे
हम्म नादच नाही करायचा. नेऊया काय घरात थोडीशी? हो नेऊया. थांबा थांबा, दोन तीन काढूया.
ते आंबट असते. ते काय ते काय घे
शे बघूया, ट्राय मारतो ना.
आंबट असते.
हो रे थोडीशी खतरनाक नॅचरल. कोकणची काली मैना, डोंगरची काली मैना. तका जव तुमसे मिलने को दिल करता है. बोंडा पडलीत, बोंडा कोणाला पाहिजे काय? कडाक्याचं ऊन पडलंय, उन्हाचा झटका लागतोय, तरी पण आम्ही चाललो. जेवण पचतंय हो खाल्लेलं, एवढं चालता होतं काय पचायचं नाही जेवण. मारी. आंब्याना आला हो, पण आंबा काय भेटलत नाही अजून. ते शोधतातच. ज्या आंब्याच्या झाडाला आंबे होते असं ते म्हणत होते, त्या आशेवर आलेलो आम्ही, पण त्या आंब्याचं झाड वाटतं फाट्यानं तोडलेलं आहे मालकाने. त्यामुळे आम्हाला आंबे भेटतायत की नाही मित्रांनो काही सांगू शकत नाही. तरी पण आम्ही दुसरीकडे झाडी मारायचा प्रयत्न करतोय. तर बघूया झाडी मारतायत की आम्हाला घरातून झाडूनही मारतायत, त्याची कल्पना आम्हाला आता नंतर समजेल. पिशवी आमची खाली खाली आहे, आंबा काय एक पण भेटलाय नाही. आता कुठं जा? जुवाड्यात.
बघून येऊया नंतर आंबे का
जुवाड्यात गाडी तर जायला पाहिजे एवढ्या जंगलात.
कुठं नाही ते असं
जुवाड्यात चला आता जुवाड्यात जाऊन बघूया.
बालावरती उभी करू गाडी.
जुवाड असं रान आहे आमचं. पूर्वी तिकडे शेती करायची लोक, भरपूर जंगल आहे, आंब्याची झाडं पण भरपूर आहेत. तर तिकडे आता जातोय आम्ही. इकडं आमचा पचका झालाय, पिशवी काय भरले नाही, एक आंबा पण भेटलाय ना. चला आता जुवाड्यात जातो. कुठं?
हं?
हा आता सकाळचा गेम हा,
हो, अरे आत्ताच आहे जे.
शंभर टक्के. कलमाचा आंबा आहे का?
नाही, रानटीच.
आईला म्हणजे सकाळ सकाळ गेम उडवली नाही आणि नादच नाही करायचा. दोन दोन दो दोघी दोघी होत्या काय? पण हा माल ताजा आहे ना, भेटला कुठून?
हो, ती काढली ना ते.
बरं असं पण नाही, पूर्ण ताजा माल दिसतोय, प्युअर चिक पण नाही मेला अजून त्यांचा. हा
हा.
माल पण कसला आहे बघा, हेवी
हे मला
जबरदस्त.
तर वेंगुर्ला आहे.
वेंगुर्ला आहे शंभर टक्के.
ही बघ, ही वेंगुर्ल्याची बी. ही वेंगुर्ल्याची बी.
पण कसं काय वेंच एवढं काढली फटाफट?
हा, ही बघ, ही वेंगुर्ल्याची बी आहे.
जबरदस्त गेम केले नाही सकाळ सकाळ. मित्रांनो गावाना एरिया आम्ही फिरलो आमचा, पण आम्हाला काय आंबे भेटलेच नाहीत. पण आता आम्ही जुवाड्यात जातोय. जुवाड्यात आमच्या स्वतःची जागा आहे आणि आमची झाडं पण स्वतःचीच आहे. तर तिकडे आता आपण जुवाड्यात जाऊन बघूया. इकडे आम्ही फिरून फिरून कंटाळलो. हे बघू शकता तुम्ही, इकडे दोघे जण आम्ही आलेलो, कंटाळलो. आता आम्ही जुवाड्यातून सॉरी गावातून जुवाड्यात चाललोय. तर जुवाड्यात भेटले तर तुम्हाला दाखवतो पुढच्या व्हिडिओमध्ये, बघत राहा. जुवाड्यात शंभर टक्के आंबे भेटतील, तुम्हाला काय वाटतंय?
नक्की मिळणार.
कन्फर्म?
कन्फर्म.
चला ठीक आहे, मग जाऊया तिकडे.
हा.
चला मित्रांनो, आता आम्ही गाडी फिरवतो, डायरेक्ट कल्टी मारतो. चला तिकडे डायरेक्ट भेटूया आपण, बघत राहा व्हिडिओ. फायनली जुवाड्याच्या रानाला आम्ही आलोय, चाललोय तिकडे. थोडंसं खाली जायचं आहे, जास्त जंगल आहे. आंबा भेटलं तर नशीब, नाही त्या आईला डायरेक्ट घरात जाणार, कारण तिकडं पण कामं पडलेले आहेत. आम्हाला वाटलं थोडंफार भेटतील म्हणून इकडं आलो, पण काय हो इतकं पण नाही भेटलं. आता बघूया काय भेटतंय की नाही. थोडीशी अडचण आहे खाली जायला, तरी पण आम्ही हळूहळू चाललोय. जात आहेत त्यांच्या पाठून मी जातोय, कारण त्यांना रस्ता माहिती आहे, मला काय एवढं माहिती नाही. आणि इकडे डुकरं बिकरं जास्त असतात, कुठल्या पण जालीतून उठल आणि कधी पण ढांगातनं बाहेर पडेल, बाबा काय सांगू शकत नाही. त्यामुळे आम्ही थोडंसं सावधच असतोय. हे बघा, इकडे खाली नदी आहे, ही बघा, ही झाडच आहेत आंब्याची. पण मित्रांनो इकडं खरंच डुकरांची भीती आहे लय. ह्या रानाला जास्त रानवा बोलतात. इकडे माणसाचं गुरांचं काय फिरणं वगैरे काय नसतं, त्यामुळे डुकरं भरपूर असतात. डुकरा ढांगात नाही गेली तर ढांगावर होती, करायचा काय हो. कुठं नेता अजून? कानपाड शाप तापलंय माझं, मला काय सुचय नाही. ताण पण लागले, पाणी पण आणले नाही आम्ही, त्यामुळे अजून त्रास होतोय. बरं पाणी मिळेल का आपल्याला कुठं प्यायला? पाण्याच्या पण शोधात आहो, आंब्याच्या पण शोधात आहो, बघूया आता. तर आंब्याचा शोध लागलाय, तर विचार करतोय काढायचे कसे, कारण अडचण भरपूर आहे. अशा प्रकारे हे आंबे आहेत बघा, एकदम ताजा. चीक बघा चीक, हा वायसा डोल्याला लावा तुमच्या, शाप डोलं फुटून जाते. वाघ्या. तर हे बघा, हे आंब्याचं मोठं झाड आहे, फुल झाडी झाडी. बरं चढायचं कसं ह्याच्यावर? तुम्हाला बोललो झेला आणा. हे घ्या. काय करूया आता? हा बघा, हा पूर्ण रानवा आहे. इकडे वाघ पण असतो, वाघ पण आहे ना मागं ठरव सांगितलेलं, वाघ पण आहे मित्रांनो इकडं. आंबे तर आहेत, पण आंबा आता काय, हा हे घ्या, हा हा पकडा, झेला घेऊन येऊया.
आंबा हे काय करूया माहिती आहे, झेला घेऊन येऊया आणि गाणं मारायची.
हम्म पकडा, हा पकडा, अजून एक आहे.
व्हिडिओ चालू आहे. हा तो बघ एक वरती.
हात काय पोचल, हात पोचल, आईला नादच नाही करायचा. तिखट ठेवल्यावर पॉवरफुल लागतो काय हो?
अहो लाल भडक कोकणासारखा, नाद नाही करायचा मग.
वास तर पॉवरफुल येतोय. हे काय हो, वाघ डिंगले आहेत का?
हा त्याला काही जर जखम असेल ना तर हे यांचं लगेच दुसरा
हा मित्रांनो, हे वाघ डिंगले आहेत, ते चावत नाही ऍक्च्युली, तो चावणारा डिंगळा दुसरा असतो.
साप विंचू ह्याला खातात.
हा म्हणजे काय असेल, काय बोलतात, साप विंचू वगैरे कुठे मेला असेल किंवा जी सॉरी जिवंत असेल तरी त्याला खाऊन टाकतात. जेव्हा माझ्या हातावर मगाशी दिसले असतील तुम्हाला. माणसांना बिलकुल पण चावत नाही.
तर मित्रांनो आंबे आहेत, थोडंसं वरती चढता येणार नाही आम्हाला, त्यामुळे आम्ही आता झेला घेऊन येणार आहोत. आणि ही बघा केवढी मोठी जाळी आहे, नाद नाही करायचा. रात्रीचं भयानक वाटत असेल हो. पार्टी करायला कशी जागा आहे मित्रांनो, कमेंटमध्ये सांगा. फुल सावली, बाहेर एवढं ऊन आहे तरी पण इकडे सावलीच सावली आहे. हा आंब्यावरती आंबे आहेत पण आम्हाला आता काढायला जमत नाही. आता आम्ही झेला घेऊन येऊ नेक्स्ट टाइम, तेव्हा कन्फर्म काढून देऊ. उद्याच येऊया.
हम्म.
चला निघूया मग, टाईम होतोय.
हम्म, चालेल.
हे बघा मित्रांनो, आहेत आंबे पण भरपूर उंच आहेत आणि घुडीने आहेत एकदम. हे बघा इकडे आहेत, तिकडे आहेत, इकडे खाली आहेत. आमचा हात पोचत नाही आणि चढायला झाडावरती मेन अडचण आहे, त्यामुळे चढू नाही शकत. तर आता काय आपलं आपल्या शेताकडे जाऊया. हां चला, आमच्या शे- आपण गाडी आपण तिकडे लय वर लावले, आणायला पाहिजे होती इकडं. हो एक टायमाला ही खालची जाळ आहे ना, मी आणि बोंडा आलेलो. आलबी बघाल ना, आलबी पूर्ण सफेद सफेद झालेली आतून जाळ. मग माईला चांदी मांडी घालून जमत होतो दोघे जण. साधं काम आहे काय तुम्हाला वाटतंय? मित्रांनो अडचण बघा किती आहे. हे भलत्याच माणसाला चा-, चालाय जमायचं नाही, मुंबईकरांना तर जमायचं नाही. दोन पावलं टाकली का दमली. आयला डोळ्याला लागली. नदीला आलो का आपण? हो हे हुंबर खातात काय हो? तो मोठा हुंबर असतो तो काय बोलतात, आपल्या विहिरीजवळ आहे त्याला. पण इथं जर गरीला किरवं भेटतं ना, हो रात्रीचं किरवा नाही होतो तेव्हा नादच नाही करायचा. नाही कवळा आहे. पण खैरवाला आहे कुठं आता?
हे बघ
हम्म
फाटी बघ ना काय.
फाटे हा आहेत पण ते एवढा लांब. आयनाचं झाड आहे ना हे, भरपूर वर्षाचे जुने दिसते हो.
हम्म. हो मग.
केवढा आहे ते मस्त. हे जाळ तोडून टाकले. कुठं जाऊया आता? मला बकऱ्या सोडायच्या, चार वाजायला आले. इकडं पण जाऊ देशी दारू प्यायला कोण आले? दोन दोन क्वार्टर पडले त्यांना.
नाद नाही करायचा. जबरदस्त हो. आंब्याचा वास घ्याल ना, हापूस फेल. हा बघा मित्रांनो, पिकलाय, दबतोय बघा. हा पिकलाय पिकलाय. ही बघा, ही जुवाड्याची नदी आहे. हे अशी ही आहे ना, ही अशी बिला असतात. इथं आम्ही साईडला घरी लावतो मा पावसाच्या टायमात. आता सुक्यावर नाही. फुलकिरवी जाडी भेटतात इकडं. रानव्याचं किरवं म्हटलं जातं इकडं जुवाड्यात. रानव्याचं किरवं आणि जाडी किरवी भेटतात, काळी किरवी. जंगल बघा किती आहे, अजून खाली आहे, तिकडं आम्ही जात नाही आता, आम्हाला लय टाईम होतोय. ही जी शेती दिसते ती सगळी आमचीच आहे. पूर्वी खूप शेती करायची इकडे. मित्रांनो पावसाचं क्लायमेट तुम्हाला दाखवतो मी इकडे. पावसाळा येऊ द्या, खूप छान वातावरण दिसतं. नदीला पाणी, रान, जंगल. इथलं पाणी पण पितात आमची माणसं. काय आहे तिकडे? हा चला मग, झेल्याशिवाय पर्याय नाही. लिटीचा नाद नाही करायचा. हा जबरदस्त. मित्रांनो करवंद हाय, पण तिची साईज बघा, तुम्ही घाबराल, पण एवढी टेस्टी आणि चवीला आहे. किती छोटी आहे साईज बघा तुम्ही, दिसते का तुम्हाला? खूप छोटा आहे, पण एवढं चवीला आहे की खरंच साखरेपेक्षा गोड. करवंदाची चव ही वेगळीच आहे. घरी जायचं मन नाही करत. जिकडे तिकडे पिकलेली दिसतात. प्रत्येक झाडाची टेस्ट घेतो आम्ही. हे बघा, खरंच करवंद खायची मजा जबरदस्त आहे. हे बघा, फुल पिकले फुल. आता आंबे भेटलेत ना, असं वाटतं करवंदच भरून न्यायला लागतील आम्हाला. बघू शकता मित्रांनो, आम्ही आता करवंद नेण्यासाठी थोडा जुगाड करतोय. बघा, पिशवीची गरज नाही. पानं काढलेत दोन तीन, थोडीशी मुठभर करवंद राहतील असं आम्ही बनवतोय त्या पानांचं. हे बघा, असं बनवलंय आता आम्ही पानाचं. कसं वाटतं आकार तुम्ही सांगा. शेवटी कोकणातल्या माणसांचं दिमाग हो, सगळ्यांनाच जमत नाही. कम्फर्टेबल एकदम, नादच नाही करायचा.
ही गोड आहेत, ही घ्या. हे बघा जुगाड, आमचा नाद नाही करायचा, काही करू शकतो काय म्हणजे काय. बारीक जरी असली ना तरी चवीला. कसं वाटतं मित्रांनो, कसं बनवलंय आम्ही फुले बघा, पूर्ण काट्या घुसून घुसून साईडने बांधले बघा. खालून हात सोडला तरी बिंदास राहू शकतो बघा. असं पकडायला पण मस्त कम्फर्टेबल बनवलंय. तर काय करणार, आंबं नाही, करदा तरी न्यावी थोडी थोडी. चला एक झाडावर एवढी भरली एक झाडावर, आता आम्ही दुसऱ्या झाडावर आलोय. करवंदाची पण ओसरी होती ना हो पिकलेल्या,
हम्म. ना
कच्चा.
अशी केलं ओसरी नाही, अशी सुकवून खातात, चांगली लागतात.
हा, अरे हे कुठलं करवंद आहे? <laughs> काय हरडीचं फोड ना हे, काय बोलतात?
हम्म.
टेस्ट आहे
हम्म.
मित्रांनो. ह्या करवंदाची साईज बघा तुम्ही, जबरदस्त एकदम मोठी मोठी आहेत, गोड पण आहेत तशीच.
हम्म.
दोन मिनिटात आमचं हे भरून गेलं. हे बघा पूर्ण पॅक बघू शकता. हे बघा, हे बघा, हे बघा, एकाच घोडीला किती आहे तो साधारण?
पंचवीस.
पंचवीस नको, फुल कंटेनर भरलाय आमचा. के एफ सी करवंद फुल क्रिस्पी, जसं के एफ सी चिकन असतं तसं के एफ सी करवंद. पण तुम्ही ह्याचं जे बांधकाम बघाल ना, एकदम विचार करण्याची गोष्ट आहे. एवढा लोड पडलाय पडलाय तरी पण ते हटत नाही. चला भरपूर झाली, जागा पॅक झाली. हो जागा पॅक झाली.
हम्म?
बस चलो बाय बाय मित्रांनो. करवंद पण एवढे भेटलेत, चालू घराकडे. भरपूर करवंद आहेत पण आमच्यापुरते आम्ही लोकांनी काढले, बस झाले. हे बघा
बाकीच्या लोकांचा पण विचार करावा लागतो.
बाकीच्या खरंच बाकीच्या लोकांचा विचार करावाच लागतो. थोडीशी त्यांना पण राहू द्या, तुम्ही पण या खायला, तुम्हाला पण मिळेल. तर चला मित्रांनो, इकडे पण आंबे होते पण ते झाडाच्या वर होते. आंब्याचा बाटा पण नाही आम्हाला भेटलाय. खाली हात आएगा खाली हात जाएगा. तशीच माय लव माझी छोटीशी गाडी इकडे आहे, सावलीला सावले. हे बघा आंबे नाही भेटले तरी चालेल पण करवंद हे गरजेचे आहेत. करवंद घेऊन जातोय आता आम्ही. निघूया का की थांबूया?
हा, नाही निघायचं.
मित्रांनो हे झाड ओळखा आणि हे फळ पण सांगा कोणतं आहे, कमेंटमध्ये नक्की सांगा हे कोणत्या झाडाचं फळ आहे. हे बघा व्यवस्थित बघा, तुमच्यासाठी एकदम जवळून मोबाईल हलवत नाही आहे, पण नक्की सांगा कमेंटमध्ये हे कोणतं झाड असेल आणि कोणत्या झाडाचं फळ आहे. पानांवरून तुम्ही ओळखला असाल तर नक्की सांगा. तर चला आम्ही आता निघतोय. आमची करवंदाची टोपली इथे ठेवली आहे आणि आमची खाली खाली पिशवी इथेच ठेवली. आंबा काय भेटलाय नाही, आम्ही आता घरी निघतोय. इथून सरळ हा मार्ग आमचा घरी जायचा आहे. कडवी बोर ना, हे बोरीचं झाड दिसतंय, कडवी बोर बोलतात. काय माहिती, आम्ही काय बोर काय टेस्ट केलं नाही आम्ही. बोर कडू आहे का तिचं? अच्छा हा कडवी बोर बोलतात कारण तिचं बोर बोर कडू आहे. तर चलो बाय बाय, आम्ही आता निघतोय. तर चला मित्रांनो, आज आंबे काय भेटले नाही, करवंद भेटलेत, करवंद भेटलेत, करवंद घेऊन घरी चाललो आम्ही. आंब्यांना आलेलो, आंबे काय भेटले नाही. खरं तर आमचा पचका झाला आहे. आम्हाला कॉन्फिडन्स होता की आम्हाला आंबे मिळतील, पण या माणसाच्या भरोश्यावर आम्ही आलेलो, फसायला झाले काय आमचं. तर ठीक आहे, थोडीशी करवंद तरी भेटली. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. तर चला मग, चॅनलवरती नवीन असाल तर मित्रांनो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चलो बाय बाय, टाटा.